श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीमध्ये जशी घटस्थापना महत्त्वाची असते तशाच पद्धतीने अखंड दिवा हा सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावावा, का लावावा, त्यासाठी वात किती घ्यावी, कोणते तेल घ्यावे, तूप घ्यावे, दिशा कोणती आहे, त्याचबरोबर दिवा अखंड आहे तर त्या दिव्यामध्ये अशा कोणत्या दोन वस्तू टाकाव्या जेणेकरून दिवा विझणार नाही, नऊ दिवस हा दिवा विझणार नाही, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम दुर्गादेवी नमो नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून दुर्गादेवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. अखंड दिवा लावण्याचे नियमसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अखंड म्हणजे त्याच्या नावातच बघा, कधीही खंड न पडणारा. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवत ठेवण्याचा नियम आहे. नवरात्रात नऊ दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी अखंड दिवा लावला जातो. नवरात्रीतील नऊ दिवस दिवस देवा तेवत ठेवणे यालाच अखंड दिवा म्हणतात. अखंड दिवा लावल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, आयु, आरोग्य भरभराट येत असते आणि देवीची आपल्यावर अखंड कृपा राहते, म्हणून आपण दिवा अखंड लावला. त्याचबरोबर अखंड दिवा लावल्याने संकल्प सिद्ध होतो आणि मनोकामना पूर्ण होतात. घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरातील वातावरण पवित्र होते, त्यामुळे नवरात्रीत अखंड दिवा लावला जातो. अशा प्रकारे ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्याच समस्या दूर होतात आणि आई जगदंबेचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर अखंड दिवा हा नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लावला जातो. घटस्थापना केल्यानंतर तुम्ही लगेच हा दिवा लावू शकता. तर अखंड दिवा हा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा आणि नंतर लावावा. तुम्ही एखादा छोटासा पाट किंवा चौरंगी घेतला तरीही चालेल. लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, दिव्याला एक आसन द्यायचं आहे, तांदूळावरती स्वास्तिक काढायचं आहे, अष्टदल कमळ काढायचं आहे किंवा तांदळाची रास देखील ठेवली तरीही चालेल. जर तुम्हाला अष्टदल कमल काढता येत असेल तर ते तुम्ही काढू शकता किंवा साधं आपलं स्वास्तिकचं जे चिन्ह असतं तर ते सुद्धा तुम्ही त्या तांदळाच्या राशीवरती काढू शकतात. किंवा मग जर तुम्हाला कमल काढायचं असेल तर त्याला आठ पाकळ्या असतात आणि जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, लगेच तुम्हाला ते मिळून जाईल. किंवा फक्त तांदळाची रास ठेवली गोलाकार पसरून त्यावरती जरी तुम्ही दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यावरती सर्वात प्रथम जे तांदळाची रास आपण घेतलेली आहे त्यावरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि लाल अक्षदा करून घेतल्या तरीसुद्धा चालेल किंवा जर तुम्ही लाल अक्षदा नाही केल्या तरी तुम्ही तांदळावरती हळदी कुंकू जे आहे तर ते टाकायचं आहे, जेणेकरून पांढऱ्या अक्षदा आपल्या तशाच राहणार नाही. त्याचबरोबर दिव्याखाली जे आपण तांदूळ आता ठेवलेले आहे तर त्यावरती तुम्ही पितळेचा, चांदीचा, दगडाचा असा कोणताही दिवा लावू शकता. मातीचा दिवा लावणं शुभ असतं असं म्हणतात, पण तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा असा लावायचा, रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा आणि नंतर पूर्ण कोरडा करून मगच तो लावा. तुम्ही जो कोणता दिवा लावणार असेल तर थोडासा मोठा असायला हवा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा घ्यावा, कारण आपण तो अखंड नऊ दिवस तेवत ठेवायचा असतो, त्यामध्ये सारखं सारखं तेल घालावं लागणार नाही. अशा पद्धतीचा मोठा दिवा लावला तर यामध्ये जास्तीचं तेल मावतं. त्यानंतर आता आपण अखंड दिव्यासाठी लागणारी वात बनवून या. यासाठी आपण पूजाचा कापूस तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जातो. हा कापूस पिंजून गोल केलेला असतो, यामधून आपल्याला अखंड धागा काढता येतो. अशा कापसाने वात बनवायला सोपं जातं. ज्यांना कापूस पिंजून अखंड धागा काढायला जमत नाही त्यांच्यासाठी हा सोपा मार्ग आहे. याच्या टोकापासून आपल्याला जेवढी जाड वात बनवायची आहे तेवढा भाग काढून घ्यायचा आहे. अखंड दिव्याची वात ही खूप महत्त्वाची असते. बरेच जण रक्षासूत्र म्हणजे कलावापासून सुद्धा ही जी वात आहे तर ते बनवतात. तुमच्याकडे परंपरेनुसार जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही ही वात बनवा. धागा काढल्यानंतर आपल्याला ही वात अशी हातावरती वळून घ्यायची आहे. तुम्हाला कुठे थोडंसं जाड वाटत असेल थोडंसं वात ओढून घ्यायची आहे. त्यानंतर हातावरती वळावी. अखंड दिव्याची वात ही व्यवस्थित असावी, चार बोट एवढी असावी, म्हणजे सव्वा हाताच्या मापाची तरी ही वात असावी. एक वेळी ती मोठी झाली उरली तरी चालेल, मात्र कमी नको याची आपण काळजी घ्यावी, कारण नऊ दिवस आपल्याला ही वात बदलायची नाही, याची कोणतीच हालचाल करायची नाही. त्यामुळे हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. नऊ दिवस जो दिवा लावायचा आहे तो एका जागी आसनावरती ठेवावा, त्यामुळे मोठी वात ठेवा आणि दिवाही मोठा घ्या. तळ हातावरती वातीला व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित वात तयार करून घ्यायची आहे. हल्ली बाजारामध्ये तयार वातीसुद्धा सहज मिळतात, पण आपण आपल्या हाताने तरी बनवलं याचं आपल्याला खूप मोठं समाधान असतं. त्यामुळे तुम्ही अशी वात बनवा, नाहीतर मग तयार वात घेतली तरीही चालेल, फक्त मोठी घ्यावी. या अखंड दिव्यामध्ये आपल्याला आता एक री वात म्हणजे सिंगल वात लावायची आहे. अशा प्रकारे मोठी वात बनवून घ्यायची आहे. आता मोठी वात बनवून झाली की आता वातीचे जे दोन्ही टोकं असतात बघा, तर ते एकमेकांना जोडायचे आहे. म्हणजे आपली ही जी वात आहे तर ती आता दुहेरी वात जी आहे तर ती तयार होईल, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये दुहेरी वातीलाच विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळेच ही वात तयार करतानाच मोठी तयार करायची आहे. आता काय करायचं आहे तर आपण दिव्यामध्ये ही वात जी आहे तर ती घालून घ्यायची आहे. दिव्याचे तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला करायचं आहे. शक्यतो वात ही पूर्वेलाच करावी, मात्र दक्षिण दिशेला चुकूनही दिव्याचे तोंड करू नका. तर अष्टदल कमलवरती हळदी कुंकू वाहून हा दिवा स्थापत स्थापित करून घ्यायचा आहे. दिव्याखाली एखादी प्लेटसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून थोडंसं तेल वगैरे सांडलं तर त्या प्लेटमध्ये सांडेल.
त्याचबरोबर ही दिव्याची वात उत्तर उत्तरेकडे शक्यतो करा, पूर्व दिशेला करा, तुमच्या पद्धतीने, फक्त दक्षिणेला करू नका. पितळेचा गोलाकार दिवा घेतला असेल तर अतिशय उत्तम. ही वात थेट वर जाते म्हणजे ब्रह्मांडाकडे जाते, तर अतिशय शुभ असतं. त्यामुळे अशा देखील दिवा तुम्ही वापर करू शकता. हा दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर जर आपल्याकडे दिवा करत असेल तर ते तुम्ही करू शकता किंवा तिळाच्या तेल, मोहरीच्या तेलाचा सुद्धा दिवा जो आहे तर तो लावू शकता. तीळ आणि मोहरीचं तेल या दिव्यासाठी वापरलं जातं, याचं कारणही तेवढंच वेगळं आहे. या दिव्यासाठी तीळ आणि मोहरीचं तेल का वापरावं, तर या तेलाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही हळूहळू दूर होते. जसं की दिवा हळूहळू जळत जातो तशी आपल्या घरातील नकारात्मकता ही संपत जाते. तसेच वास्तुदोष पितृदोष सुद्धा हळूहळू कमी होतो. यामागचं हे कारण आहे. जशी ज्योत हळूहळू जळत जाते तशी हळूहळू नकारात्मकता ही संपून जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. अखंड दिवा लावण्याआधी तुम्ही संकल्प करावा. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करावा. देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या. हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी गणपती देवी देवाला, माता पार्वतीला, भगवान शिव यांचे नक्की आवाहन करायचं आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवीच्या उजव्या बाजूला ठेवावा. तेलाचा दिवा लावत असाल तो देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिवा स्थापन केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षत वाहून फूल वाहून दिव्याची पूजा करावी. दिव्याला नमस्कार करावा. देवीला सांगायचं आहे की तू माझ्या घरी आलेली आहेस तर माझ्या घरात तुझा अखंड वास असाच राहू दे. कारण नवरात्रीमध्ये देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपामध्ये नऊ दिवस वास करत असते, त्यामुळे आपल्याला ही प्रार्थना करायची असते. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही एखाद्या दिव्याचा मंत्रही म्हणू शकता. मंत्र शक्य नसेल तर शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा श्लोक म्हटला तरी सुद्धा चालेल. आपण लावलेला अखंड दिवा शांत होऊ नये यासाठी शक्यतो झाकणाचे दिवे वापरा. आता बाजारामध्ये जे सहज उपलब्ध असतात किंवा वरती काच असलेले सुद्धा दिवे असतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. यामुळे दिवा शांत होण्याची किंवा मालवण्याची भीती नसते. बघा, आता दिवा कधीही शांत झाला म्हणजे विझला तर तो विझला असं न म्हणता मालवला किंवा शांत झाला असं म्हणावं. आणि जरी आपल्या हाताने चुकून दिवा गेला, शांत झाला किंवा कधी कधी अचानक वारा येतो, खूप हवा येते, त्यामुळे सुद्धा दिवा शांत होऊ शकतो. तर घाबरून जायचं काही कारण नाही आहे. देवी आईची माफी मागून आपण तो पुन्हा काडीपेटीने प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा जप करावा आणि विष्णू सहस्त्रनामाच वाचावं, ज्यामुळे आपण क्षमा मागायची आहे. बऱ्याच वेळानंतर दिव्याला काजळ येते तेव्हा काय करायचं, एखादं छोटंसं निरंजन घ्या, दिव्याने लावायचा.
हा दिवा जो आहे तर तो दुसऱ्या दिव्याने लावून घ्या, काजळी काढून त्यानंतर छोट्या दिव्याने हा दिवा लावून घ्या परत. पण तुम्ही एक करू शकता, हल्ली बाजारामध्ये काजळी काढायचा चिमटासुद्धा मिळतो, त्याने जर तुम्हाला हळूवारपणे काढता येत असेल तर वात थोडीशी आधी मोठी करून घ्यावी, त्यानंतर काजळी काढावी, त्यामुळे अखंड ज्योत आहे तर ती शांत होणार नाही. आपण अखंड दिवा लावला असेल तर त्या दिव्याची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे. घराला कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये, घरात एक तरी व्यक्ती असावी किंवा सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येणार असाल तर दिव्याची थोडी मोठी वात करून त्यामध्ये तेवढ्या प्रमाणामध्ये तेल घालून त्यानंतर तुम्हाला बाहेर जायचं आहे. आल्यावरती परत तुम्ही तेल घालू शकता. त्याचबरोबर नवरात्रीतील हा जो नऊ दिवसांचा दिवा असतो तर तो विझू नये यासाठी या दिव्यामध्ये आपल्याला दोन वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या असतात. त्यामध्ये पहिली जी वस्तू आहे ते म्हणजे कापूर आणि दुसरी जी वस्तू आहे ते म्हणजे लवंग. कापूर दिव्यामध्ये टाकल्यामुळे दिव्याला ऑक्सिजन जो आहे तर तो योग्य प्रमाणामध्ये मिळाला जातो आणि दिवा जो आहे तर त्याची जी आग आहे तर ती शांत होत नाही आणि दिवा व्यवस्थित हळूवारपणे तेवत राहतो. लवंग टाकल्यामुळे देवी आईचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती राहतो, कारण देवी आईला लवंग ही अतिशय प्रिय आहे आणि दिवा भिजला तर त्याचे दोष देखील आपल्याला लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, दिव्यात काय टाकायचं याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.